श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. आपली सकाळची सुरुवात देवपूजेपासून झालेली आहे. तर आज सकाळ सकाळी खूप सुंदर असं फुलं उमललेली होती, घरामध्ये पण होती आणि बाहेर आपल्या झाडांना पण आलेली होती. तर आपली सकाळची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून झालेली आहे. तर सगळ्यांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. आज आहे रविवार. रविवार निमित्त मी काहीतरी नाश्त्यासाठी स्पेशल बनवणार आहे. तर नाश्त्याला मी सँडविच बनवायचा विचार केला होता. तर मग घरामध्ये बटाट्याची भाजी शिल्लक होती रात्री बनवलेली. इथं ब्रेड होते आणि आपलं शेजवान चटणी, चीज आहे आणि आपलं सॉस घरात असतोच आणि मेयोनीज आहे आणि कांदा टमॅटो. बाकी काही दुसरं घेतलेलं नाही आहे. घरातले जे साहित्य आहे ते घेतलेलं आहे. तर ही मशीन जी आहे ती म्हणजे ह्याच्यावरतीच आपण सँडविच करणार आहोत आणि खूप इझी आहे हे यूज करण्यासाठी पण. तर अगोदर मी 2 ब्रेड घेतलेले आहेत. त्या ब्रेडला मी एका साईडला बटाट्याची जी चटणी आहे ती लावून घेणार आहे. मला पण फारसं काही सँडविच बनवायला येत नाही, पण ही मशीन आणल्यापासून खूप सोपं झालेलं आहे. तर बटाट्याची चटणी सगळीकडे पसरवून घेते. एका साईडला आपण शेजवान चटणी, सॉस, मेयोनीज लावून कांदा टमॅटो पसरवून घेणार आहोत. आणि बाहेर आहे ना एक सँडविच गेलं गेलं का ते 80 रुपयाला येतं. तर घरामध्ये जर ब्रेडचं पॅकेट आणलं आणि घरामध्ये जर हे बनवायचं म्हटलं ना तर खूप म्हणजे सगळ्यांचेच खाऊन होतात आणि खूप म्हणजे पैसेही वाचतात. तर पाहू शकता मी शेजवान चटणी, बटाट्याची चटणी लावून घेतलेली आहे. त्याचबरोबर ते आता मला ह्याला मेयोनीज पण लावून घ्यायचं आहे. जे काही तुमच्याकडं काकडी, गाजर वगैरे पण आहे ना, व्हेजिटेबल्स आहेत ना, तर ते पण तुम्ही घालू शकता. पण माझ्याकडं नव्हतं तर मी ते स्किप केलेलं आहे. तर मेयोनीज टाकून घेतलेलं आहे. हे सगळं तुम्ही एकत्रही करू शकता आणि वेगळं वेगळं करून पण लावू शकता. तर आता एकत्र केलेलं नाही आहे, मी वेगळं वेगळं करूनच लावते आहे. याच्यात जर पिझ्झा सॉस असेल तर ते पण उत्तम असतं, पण ते शिल्लक नव्हतं घरामध्ये, जे काही आहे त्याच्यामध्येच करायचं चाललेलं होतं. तर एक कांदा घेतला होता, त्या कांद्याचं गोलाकार स्लायसेस केले होते. तर त्याचे मी एक एक ह्याच्यावर ठेवून घेते. त्याचबरोबर टॅमॅटोही लावून घेते. असं सहसा टॅमॅटो आहे ना भाजीशिवाय दुसरं कशातच कच्चं खाणं होत नाही. तर अशा प्रकारचे जर टमॅटो, काकडी असं जर कोणी केलं सँडविच तर हेल्दी पण आहे. पण ब्रेड जे गव्हाच्या पिठाचे असतात ना तेच घ्यावे, मैद्याचे घेऊ नये, कारण की पोटाला हानिकारकही असतात. तर हे गव्हाच्या पिठाचेच आहेत. तर चीज घेतलेलं आहे मी इथं.
ह्याचं अमूलचं चीज नाही आहे, हे लोकलच आहे. तर काही नाही, जे घरामध्ये अवेलेबल असेल ते वापरू शकता तुम्ही. तर ह्याच्यावर चीज हातरून घेतलेलं आहे, नसेल तर काहीच हरकत नाही, तसं पण सँडविच छान लागतं. तर घरातले सगळे जे प्रोडक्ट आहेत तेच यूज केलेले आहेत. सॉस जास्त कोणाला आवडत नाही, वरून पण घेतं, तर मग मी एकदम थोडंसं टाकून घेतलेलं आहे. आणि इथं आपलं एकदम एक एक आपलं तयार झालेलं आहे सँडविच. तर हे दोन्ही एकमेकावर ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. दोन्ही एकमेकावर ठेवून घेतल्याच्या नंतर ना आपल्याला मशीनवरती हे थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे मशीनला, त्याच्यावर हे ठेवून घेते आहे. तर एका वेळेस मशीनमध्ये 2 सँडविच होतात तयार. तर इथं आपले 2 सँडविच तयार झालेले आहेत आणि वरनं पण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, कारण की त्याला चिटकू नये म्हणून. सहसा तर ते चिटकत नाही, कारण की ते नॉनस्टिकी आहे. तर हे पूर्ण दाबून घ्यायचं, दाबून मशीन बसवून घ्यायची आहे. तर इथं ऑरेंज लाईट लागलेले आहे, तर हिरव्या ह्याच्यामध्ये लाईट लागत नाही तोपर्यंत आपण ही मशीन चालूच ठेवायची आहे. तर इथं आपली आता सँडविच तयार झालेलं आहे, कारण की हिरवी लाईट लागलेली आहे आणि थोडंसं धूरही निघतोय, पण करपलेलं अजिबात नसतं हे. तर तुम्हाला दाखवतेच. अशा प्रकारे आपले सँडविच तयार झालेलं आहे आणि खूप छान पद्धतीने कुरकुरीत खुसखुशीत झालेलं आहे हे. जर बाहेरचं आणायचं म्हटलं ना, घरी येईपर्यंत कुरकुरीतपणा पण निघून जातो. तर पाहू शकता किती छान झालेलं आहे इथे सँडविच आपलं. आता मी ह्याचं स्लायसेसमध्ये कट करून घेते आहे त्रिकोण शेपमध्ये. एकदम साधं सिंपल सोप्या पद्धतीचं आहे. तुम्ही ना हे नॉनस्टिकीच्या पॅनवरती तव्यावरती पण करू शकता आणि एकदम चीज पण वितळायला आहे ना, असं मस्त असं दिसतंय पण छानपैकी. तर तुम्ही पण घरी ट्राय करून बघा आणि या सगळेजण सँडविच खायला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात आणखी अशा छान रेसिपीबरोबर. ती आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला माझे आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. काही अजून माझ्या व्हिडिओजमध्ये चेंजेस करायचे असतील तर ते पण नक्की सांगा. व्हिडिओला अजून पण कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत बाय बाय.
बहुत ही अलग तरह का दिखाई पड़ता है।
कसं लागते सँडविच?
यहाँ पर आप देख सकते हैं और ये गंगा नदी चौड़ाई में 40 मील का अंतर कर देने की भूल हो गई थी, लेकिन उस समय उपलब्ध तकनीकी और स्रोत।